नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम झणझणीत चमचमीत गरमागरम असं घुटं बनवणार आहोत. अतिशय टेस्टी असं घुटं लागतं. आता थंडीसुद्धा कडाक्याची पडायला सुरुवात झालेली आहे. अशा कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम घुटं अगदी टेस्टी लागतं. घुटं बनवताना बऱ्याच लोकांचं ते चिकट बनतं किंवा टेस्टी बनत नाही, तर आज आपण अगदी योग्य प्रमाण घेऊन छान मस्त टेस्टी असं घुटं बनवणार आहोत. तर लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. पण त्या अगोदर तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल किंवा अजून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. घुटं बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण डाळ शिजवून घेऊयात. तर घुटं हे उडीद डाळीचं बनवतात. तर इथे एक मी कुकरचा डबा घेतलाय, याच्यामध्ये एक वाटी उडीद डाळ घेतेय. ही उडीद डाळ घरी बनवलेलीच आहे. पहा, त्याला सालीसुद्धा आहेत. शक्यतो घुटं बनवताना घरची डाळ असल्यास घुटं छान बनतं, पण तुमच्याकडे घरी बनवलेली डाळ नसेल तर तुम्ही बाजारातून विकत मिळते ती डाळ वापरली तरी सुद्धा चालेल. इथे मी एक छोटी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. डाळ घरी बनवलेली आहे त्यामुळे ती धुतलेलीच आहे, तरी सुद्धा इथे मी डाळ 2 पाण्याने धुवून घेते. त्याच्यामध्ये पाणी घातले, हाताने स्वच्छ धुवून घेते. इथे पहा, डाळ मी 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता डाळीमध्ये भरपूर असं पाणी घालून घ्यायचंय. तर पहा, एवढं असं मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचंय, फार जास्त घालायचं नाही. मीठ घातल्यामुळे डाळीला चव येते, ते अळणी लागत नाही, त्यामुळे थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. मिक्स करून घेऊयात आणि आता ही डाळ कुकरला शिजवून घ्यायची आहे. विकतची डाळ शिजायला फार जास्त वेळ लागत नाही, पण ही घरी बनवलेली डाळ आहे ती छान कडकडीत उन्हात वाळवलेली असते, त्यामुळे ही शिजवायला थोडा वेळ लागतो. आता हो डबा मी कुकरमध्ये ठेवून कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घेते. डाळ शिजते तोपर्यंत आपण घुटं बनवून घेण्यासाठी वाटण वाटून घेऊयात. तर इथे पहा, मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुक्या खोबऱ्याचं काप घालून घेते. पहा, एक छोटी वाटी इथे मी सुक्या खोबऱ्याचं काप घेतलेले आहेत, तुम्ही खीस सुद्धा घेऊ शकता. यानंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. घुटं बनवण्यासाठी लसूण थोडासा जास्तच वापरावा, म्हणजे घुटं छान चवदार बनतं. हो लसूण गावरान आहे त्यामुळे 15 ते 20 मी घेतलेले आहेत. तुमचा गावरान लसूण नसेल तर थोडासा जास्त वापरला तरी सुद्धा चालेल. यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर पहा, इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या फार तिखट आहेत तरी मी इथं 5 घेतलेल्या आहेत, कारण घुटं हे झणझणीतच फार छान लागतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. आता ही मिरची तोडून मी याच्यामध्ये घातलेली आहे. यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, पाव चमचा जिरं घालायचंय. आता हे वाटण मिक्सरला वाटून घ्यायचंय. वाटण वाटून घेत असताना पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच हे वाटण मिक्सरला वाटून घ्यायचंय. इथे मी वाटण वाटून घेतलेलं आहे, जसं की सांगितलं पाणी घातलेलं नाहीये, पाणी न घालताच वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. इथे पहा, उडीद डाळ छान अशी शिजलेली आहे. कुकरच्या इथे मी 8 ते 9 शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या आणि 8-9 शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजलेली आहे.
हे पहा, आता ही डाळ आपल्याला छान अशी हटून घ्यायची आहे. तर इथे पहा मी स्मॅशर घेतलाय आणि स्मॅशरच्या साहाय्याने ही डाळ मी थोडीशी स्मॅश करून घेतेय. डाळ शिजल्यानंतर डाळ नेहमी हटून घ्यायची, म्हणजे आपलं घुटं सुद्धा फार छान बनतं. पहा इथे डाळ हटून झालेली आहे. डाळ शिजताना त्यातले पाणी सगळं संपलेलं होतं, त्यामुळे मी याच्यामध्ये आणखीन पाणी टाकते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. घुटं बनवताना आपण याच्यामध्ये आणखीन पाणी घालणार आहोत, पण सध्या मी एवढंच पाणी घातलेलं आहे डाळीमध्ये आणि हे मिक्स करून घेतलेलं आहे. चला, डाळ सुद्धा शिजलेली आहे आणि आपलं वाटण सुद्धा तयार आहे. लगेचच घुटं बनवून घेऊयात. तर घुटं बनवून घेण्यासाठी इथे मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये आता तेल घालून घ्यायचंय. जी छोटी पळी असते ते इथे मी 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. कोणती पण भाजी बनवताना त्याची फोडणी फार महत्त्वाची असते, तशीच घुट्यामध्ये सुद्धा फोडणी फार महत्त्वाची असते. पहा, असं छान तडतडून द्यायची ही मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि ते सुद्धा फुलून द्यायचंय. कढीपत्त्याची 5-6 पाने घालायची आहेत आणि यानंतर आता याच्यामध्ये जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचंय आणि आता हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचंय. वाटण तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालतीये आणि पुन्हा एकदा वाटण परतून घ्यायचंय. इथे पहा वाटण परतून झालेलं आहे, त्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जी उडीद डाळ आपण शिजवून हटून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. पहा मस्त अशी फोडणी बसलेली आहे. जर असा आवाज आला की समजायचं आपली फोडणी छान बसलेली आहे. आणि घुटं बनवताना त्याची फोडणी सुद्धा फार महत्त्वाची असते. घुट्याला फोडणी छान बसलेली आहे, मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला जसं घुटं पातळ किंवा घट्ट हवं असेल याच्यानुसार पाणी ॲडजस्ट करून घ्यायचंय. पहा घुटं खाताना ते नेहमी पातळ छान लागतं, त्यामुळे मी याच्यामध्ये आणखीन पाणी घालतीये. तुम्हाला जेवढं घालायचंय तेवढं तुम्ही घालू शकता. इथे पहा एवढं असं मी पातळ घुटं ठेवलेलं आहे, फार जास्त पातळ सुद्धा नाहीये आणि अतिशय घट्ट सुद्धा नाहीये. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आपण डाळ शिजवून घेत असताना सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे अंदाज घेऊनच मीठ घालायचंय. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि घुट्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. इथे पहा 5 मिनिट झालं मी घुटं हे उकळत ठेवलेलं आहे. घुट्याला छान अशी उकळी सुद्धा आलेली आहे आणि मस्त सुगंध येतोय. इथे आपलं गरमागरम मस्त झणझणीत असं घुटं तयार आहे. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूयात. इथे आता घुटं तयार आहे, गरमागरमच सर्व करून घेऊयात. घुटं खाताना नेहमी ते भाकरीबरोबर खा, चपातीपेक्षा भाकरीबरोबर घुटं फार छान लागतं आणि याचबरोबर भाताबरोबर सुद्धा अप्रतिम लागतं. चला तर इथं आपलं झणझणीत असं गरमागरम घुटं तयार आहे. तुम्ही सुद्धा आजच ही रेसिपी घरी ट्राय करून पहा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याचबरोबर तुम्हाला घुटं आवडतं का हे सुद्धा कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.